टोफू बटाट्याची भाजी. एकदम सिंपल भाजी बनवलेली आहे. कांदा लसूण न मिक्स करता तरी एक नंबर होते. बस सलाडही सर्व करून. सकाळी वाजले 4:30, 4:30 म्हणजे 4 वाजले, 4 4:30ही वाजले नाहीत. पण आता टिफिनला ना माझा आज चालल्या डब्याला काहीतरी बटाट्याचंच काहीतरी भाजी घेऊन जायची. सो त्याच्यामुळे बटाटे पहिल्यांदा सालं काढून घेते बटाट्यांची. पटापट करायला लागतो, नाहीतर ना टाईम कुठे जातो तो समजत नाही. जास्त क्वांटिटीमध्ये एकदाच भाजी बनवून घेते. 2 बटाटे घेतलेत सोलून आणि हे आहे टोफू. हा टोफू बनवून घेतलेला होता ना, तो मिक्स करणार आहे. थोडा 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 मिक्स करून घेणार. हा क्रश आणि हा टोफू बनवून घेतलेला आहे, तेही मिक्स करून घेणार आहे. आवडीनुसार तुम्ही बटाटे कट करून घ्या, किती मोठे छोटे पाहिजे असेल त्याप्रमाणे. मी जास्तही मोठे नाही खाचे पाडून घेत आणि जास्त बारीकही खाचे नाही पाडून घेत प्रमाणे. बटाटे त्याचा स्टार असतो ना, तो पहिला वॉश करून घ्यायचा आहे. तो स्टार ना आपल्या बॉडीसाठी हेल्थसाठी चांगला नसतो, त्याच्यामुळे स्टार पहिल्यांदा वॉश करून घ्यायचा आहे. आत्ता एकदम क्लीन पाणी दिसतोय. तेल चांगला पहिला गरम करून घ्यायचा आहे. हिंग आणि हे दगडी फूल, जास्त नाही आहे, थोडेच मिक्स करून घे. कढीपत्ता, तेजपत्ता आणि मिरची आवडीनुसार. मी सुकलेली ड्रायवाली हिरवी मिरची मिक्स करून घेतली. तुम्ही जी आपली नॉर्मल मिरची असते ना हिरवी, तीही मिक्स करू शकता. हळद, तिखट मसाला आवडीनुसार, यामध्ये तिखट मिरची मिक्स केलेली आहे. यामध्ये मी कांदा लसूण मिक्स नाही करून घेतलेला, थोडा पाणी, याने ना टेस्ट छान येते कधी पण. थोडाच पाणी मिक्स करून घ्यायचं आणि हे मसाले आहेत ना चांगले शिजून घ्यायचे. यामध्ये मी टोफू मिक्स करून घेते. तुम्ही पनीरही मिक्स करू शकता. मी टोफू बनवून घेतलेला आहे पनीर, तुम्ही पनीरही मिक्स करू शकता. मी टोफू बनवून घेतलेला आहे आणि तोच मिक्स करून घेते. पनीरसारखाच असतो हा पण. आणि टोफू कसं बनवायचं त्याची व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन बघा. एक नंबर होते, पनीरसारखं सेम. आता हा तेलावर चांगला रोस्ट करून घ्यायचा आहे. यामध्ये मी भाजीचा टेक्स्चर जाड होण्यासाठी मी थोडी ग्रेव्ही टाईप बनवणार आहे भाजी बटाट्याची, म्हणजे टोफू आणि बटाटा मिक्स करून ग्रेव्ही टाईप बनवणार आहे. ग्रेव्ही एकदम पातळी नाही, जाड होण्यासाठी मी यामध्ये टोफूचा जो क्रश असतो ना, मी जो काढलेला आहे ना टोफूचा क्रश, तो मिक्स करून घेतलेला आहे. तो मिक्स करून ना जाड होते भाजी कधी पण. आणि तो वेस्ट न होण्यासाठी म्हणजे बाहेर न टाकता भाजीमध्येही मिक्स करू शकतो, नाही तर चपाती बनवली ना तर चपातीमध्येही मिक्स करू शकतो. आता हा पहिल्यांदा चांगला रोस्ट करून घ्यायचा आहे तेलामध्ये.
बटाटे जी बारीक कट करून घेतले, एकदम बारीक नाही, बटाटे जी फोडी तयार करून घेतली ती मिक्स करून घ्यायचे आहेत, ते मिक्स करून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी भाजी क्वांटिटी ना भरपूर बनवलेली आहे. आणि नंतर ही बटाटे शिजल्यानंतर काही मी क्रश करून घेणार आहे यामध्ये शिजल्यानंतर बटाटे, आणि काही अख्खी ठेवणार आहे. त्याच्यामुळे मी बटाट्याची क्वांटिटी जास्त घेतलेली आहे. आणि बटाटे जर तुम्हाला जास्त आवडत नसेल यामध्ये तर थोडी क्वांटिटी कमी करून घ्या बटाट्यांची. आणि याच्यामध्ये थोडाच गरम मसाला, चवीपुरता मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जेवढं तुम्ही पहिल्यांदा रोस्ट करून घ्याल ना तेवढं भाजीला टेस्ट छान येते. कोणत्याही भाजीला पहिल्यांदा रोस्ट करून घ्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये नॉर्मली गरम पाणी मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की गरम पाणी कोणत्याही भाजीमध्ये जर वॉर्म वॉटर जर मिक्स केलं ना तर भाजीला टेस्ट छान येते. पाणी जेवढं पाहिजे असेल ग्रेव्ही तेवढं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी शिजून घ्यायची, बटाटे शिजून घ्यायचे आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण देऊन शिजून घ्यायचे आहे. आता झाकण देऊन शिजून घ्यायची आहे. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल तेवढी ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. मी जाडसर ग्रेव्ही बनवून घेणार आहे. आणि आता झाकण देऊन शिजून घ्यायची आहे. भाजी चेक करून घ्यायची आहे. बटाट झालेला असेल ना तर मी थोडा मॅश करून घेते. तुम्हाला आवडलं तर मॅश करा, नाहीतर असं जरी ठेवलं ना तरी चालेल. मी थोडं थोडं मॅश करून घेते. मॅश केलं, थोडी थोडी मॅश करून घेतली ना तर जाडसर होते. आणि खाली थोडी भाजी लागले, कारण की गॅस फास्ट ठेवली होती म्हणून गॅसची फ्लेम मिडियमवरच बटाटे शिजवून घ्यायचे, कारण की बटाटे शिजायला जास्त वेळ नाही लागत. थोडे मॅश करून घेतलेत आणि थोडे अशी बटाटे थोडे खापाखापाने अख्खेच ठेवलेत. आता ही भाजी वरून कोथिंबीर सर्व करून घ्यायची आहे आणि सर्व करून घ्यायची आहे प्लेट. मी आता डब्बा भरून घेतल्या, चपात्या बनवून घेतलेल्या होत्या आणि कट करून घेतल्यात, टिफिनमध्ये बसेल एवढं. टोफू बटाट्याची भाजी एकदम सिंपल भाजी बनवलेली आहे. कांदा लसूण न मिक्स करता तरी एक नंबर होते. आणि आवडत असेल तर कांदा लसूणही मिक्स करू शकता. आणि यासोबत सलाडही सर्व करून घेणार आहे टिफिनमध्ये. 5 ते 10 मिनिटांमध्ये आलू टोफूची भाजी तयार होते. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका.